आज आपण कर्नाटकमधील बरडोल या गावामध्ये भास्करानंद स्वामी यांच्या मठामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण मठातील देवदेवतेंचे दर्शन घेऊन या ठिकाणी स्वामीजी बसलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण अध्यात्माविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत. तर आता आम्ही स्वामींना संपूर्ण नाव विचारतो.
भास्करानंद स्वामीजी हे आपलं नाव आहे.
हा, मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 7022770179.
तर आता आम्ही असं तुम्हाला विचारतो की अध्यात्म आणि विज्ञान याच्यामध्ये तुम्ही काय सांगता?
अध्यात्म आणि विज्ञान. विज्ञान हे पण सत्य शोधत आहे, बरोबर आहे. परंतु विज्ञान काय करत आहे? बाहेरची उपकरणं आणि बाहेरच्या उपकरणाद्वारे बाहेरचं सत्य ते हुडकत आहे. उदाहरणार्थ, हे युनिव्हर्स कुठून आलं, पृथ्वी कुठून आली. विज्ञानी पण हे जे मोठमोठे वैज्ञानिक होऊन गेले, हे पण एका प्रकारे ते ऋषीमुनी असल्यासारखेच होते. त्यांनी संपूर्ण जीवनच त्याला ते वाहून टाकलेलं होतं. जसं की एडिसन होते. एडिसनने बल्बचा शोध लावला. आता तो बल्बचा शोध लावण्यासाठी त्यांनी किती वर्ष खर्ची घातली. तहान, भूक, संसार सगळा विचार सोडून. तुम्हाला माहित आहे का, त्या बल्बमध्ये एक तार असते. ती तार त्यांनी जर्मनची घालून पाहिली, प्रत्येक धातूची त्यांनी तार घालून पाहिली, हजारो प्रयोग केले आणि शेवटी ते टंगस्टन नावाचं ते घातलं आणि त्यानंतर त्याचा प्रकाश पडला. सांगायचा उद्देश काय की ते पण संपूर्ण जीवन त्याच्यामध्ये अर्पण करतात. स्वतःचा संसार सगळा त्यांनी बाजू, थोडक्यात ते एका प्रकारे ते संन्यासी असल्यासारखेच, फक्त एवढंच की ते बाहेरच्या जगातलं काहीतरी एक सत्य ओळखून काढतात. आता त्यांनी बल्बचा शोध लावला. आता आपल्याला प्रकाश हवा असेल तर ते काय आपण त्यांच्यासारखे प्रयोगशाळेत जाऊन प्रयोग करायची गरज आहे का? नाही आहे. फक्त बाजारातून ते बल्ब विकत आणायचं आणि ते लावायचं. त्यांनी जे एकदा शोध त्यांनी लावून ठेवलं, संपूर्ण मानवजातीचं कल्याण केलं की नाही त्याने? त्याचप्रमाणे अध्यात्म पण तसंच आहे. जसं की गौतम बुद्धांनी अंतिम सत्याचा शोध लावला. आता ते सत्य शोधण्यासाठी त्यांनी कित्येक वर्ष कठोर तप वगैरे केलं, होय ना?
6 वर्षाच्या कठोर तपश्चर्येनंतर त्यांना आत्म्याचा साक्षात्कार झाला. आत्मा, परमात्मा या सर्व आपल्या ऐकीव गोष्टी असतात, वाचनात आलेल्या गोष्टी असतात, ते अनुभवलेले नसतात अजून आपण, त्याचा बोध आपल्याला झालेला नसतो. फक्त आपण लांबून माहीत असतं की गौतम बुद्ध हे फार महान व्यक्ती होते. त्यांनी स्वतः प्रयत्न करून, कठोर पुरुष प्रयत्न करून, पौरुष प्रयत्न म्हणतो आपण, आणि त्याद्वारे त्या सत्याचा त्यांनी जीवनामध्ये प्रत्यक्ष अनुभव घेतला. ते पण त्याच सत्यापर्यंत जाऊन पोहोचले. बरोबर आहे का? अजून हे जे वैज्ञानिक लोक आहेत ना, हे बाहेरच्या जगाच्या द्वारे, बाहेरच्या भौतिक वस्तूद्वारे ते अंतिम सत्याकडे चाललेले आहेत. एक ना एक दिवस तिथे जाऊन ते पोहोचतील. बरोबर आहे का? आता आपण आपले जे पुराण आहेत, भागवत पुराण आहे, आता श्रीमद भागवतामध्ये ऋषीमुनींनी ते केव्हा त्यांनी ते लिहून ठेवलेलं आहे. अलीकडच्या आत्ताचे हे वैज्ञानिक लोक वैज्ञानिक हुडकून काढत आहेत, ते त्यांनी पूर्वीच लिहून ठेवलेलं आहे की ह्या जगाची उत्पत्ती कशी झाली. आता श्रीमद भागवतामध्ये सांगितलं की एक हिरण्यगर्भ म्हणून एक सोन्याच्या आकाराचा असा अंड्याच्या आकाराचा सोन्याच्या वर्णाचा असा फार मोठा गोल होता म्हणे. तिथं विस्फोट घडला म्हणे आणि त्या विस्फोटातूनच जगाची उत्पत्ती होत गेली. आता त्या ऋषीमुनींना हे कसं कळलं? हे अलीकडचे आता वैज्ञानिक लोक ते मानत आहेत की खरं आहे. वैज्ञानिक लोक त्यालाच गँग बँग असं म्हणतात. गँग बँग झालं पूर्वी, मोठा स्फोट घडला आणि तिथून जीवनाची उत्पत्ती झाली, ब्रह्मांड निर्माण होत गेले. तर हे फार विचित्र बरं काय. हा, आता गॅलिलिओने पण शोध लावला. गॅलिलिओ म्हणतो की ते पृथ्वी गोल वगैरे आहे. मग हे आपल्या पुराणामध्ये लिहून ठेवलेलं आहे. ते ऋषीमुनींना कसं कळलं बरं पूर्वी? ऋषीमुनींनी पूर्वी पृथ्वीपासून सूर्याचं अंतर म्हणा, हे सगळं ते लिहून ठेवलेलं आहे. मग हे वैज्ञानिक उपकरणाद्वारे हुडकून काढत आहेत. मग ऋषीमुनीजवळ काय आहे बरं असं की ते बरोबर ते सांगतायत की एवढ्याच अंतरावरती पृथ्वीपासून सूर्याचं अंतर एवढंच आहे. मग त्यांच्याकडे कुठले उपकरण आहेत, कुठला मायक्रोस्कोप आहे, काय कुठलं काय आहे, टेलिस्कोप आहे, काहीच नाही आहे. ह्या कुठल्या शक्तीद्वारे ते करतात? तीच अंतर्ज्ञानाची शक्ती ती आपल्या जवळच आहे. म्हणजे एका प्रकारे हे विज्ञान म्हणा किंवा अध्यात्म म्हणा, हे दोघंही शोधत आहेत. हे ऋषीमुनींना लवकर सापडलेलं आहे, वैज्ञानिकांना जरा ते वळसा घालून येत आहे. आज ना उद्या त्यांना सापडेल. पूर्वी अमेरिकेचे लोक आपल्याला भारत देश हा अंधश्रद्धेचा देश आहे, सुपरस्टिशियस म्हणून ते नाका मुरडायचे. आता तेच आपल्याला मानत आहे. अमेरिकेचे लोक भूत नाही येत असं म्हणत होते.
ते हसायचे, कुठली भूत आणि कुठला देव, देव पण नाही भूत पण नाही असं ते म्हणायचे. आता आता ते मानत आहेत की भूत आहेत आणि त्या भूताचे त्यांनी फोटो पण काढत आहेत, युट्यूबमध्ये सगळं आहेत. आणि ते भूताचा फोटो काढायचा त्यांनी कॅमेरा पण शोधून काढला. आता ते मानत आहेत आपल्या भारत देशाला. गंमत आहे ना. पूर्वी नाकं मुरडायचे, आता हे अलीकडच्या भारतातल्या लोकांना ते मानत आहेत, ऋषीमुनींना. बरोबर आहे का? म्हणजे जगभरातलं ज्ञान हे आपल्या भारतीय ऋषीमुनींनीच हुडकून काढले. फार अगाध ज्ञान होतं आपल्या भारत देशामध्ये.
आता तुमचं म्हणणं आहे की त्यात या विश्वात देव आहे, तर देव शोधण्याकरता कुठल्या मार्गाने आताच्या समाजाने
देव शोधण्याकरता कुठल्या मार्गाने आत्ताच्या समाजा मॉडर्न आधुनिक जगामध्ये देव शोधण्यासाठी कुठल्या मार्गाने गेलं पाहिजे?
आताच्या समाजाने आणि शोधून तो मिळेल का? त्याचा साक्षात्कार कसा घडेल याच्यावर थोडंसं आम्हाला सांगा.
हा, आता बघा, त्या देवाने जी सृष्टी निर्माण केली आहे ना, त्या सृष्टीमध्ये सर्वच काही त्यांनी निर्माण केलेलं आहे. जसं की आपल्याला अन्न, पाणी, हवा हे सगळं त्यांनी अगोदरच निर्माण केलंय ना, की आता माझ्या लेकरांना हे लागणार आहे. आता आपण जे काय मागतोय ते सर्वच त्यांनी ते निर्माण केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त लोक सगळ्या जगातल्या ह्या भौतिक वस्तू, भोगाचे सगळे साधनच मागतो आपण. त्याचप्रमाणे हे अद्भुत ज्ञान पण देवानं दिलेलं आहे की जी परवस्तू आहे, जो परमात्मा आहे, परमात्म्याला प्राप्त करणं, परमात्म्याचा साक्षात्कार, आत्मसाक्षात्कार, ह्या पण गोष्टी त्यांनी या जगामध्ये तयारच करून ठेवलेल्या आहे अगोदरच. ह्याचं ज्ञान सांगणारा गुरु पण तयार केलाय.
पण ते सर्वांपर्यंत त्या गोष्टी साक्षात्कार पोहोचत नाही.
पोहोचत नाही, लोक प्रयत्न करत नाहीत ना. लोकांना काय हवंय? लोकांना फक्त या जगातल्या वस्तू हव्या आहेत. मग ते त्या वस्तूच्या पाठीमागे लागतात. गुरुकडे कोण येतो आणि गुरुकडे लोक आले तरी पण कसे येतात माहितीये का? त्या जगातल्या वस्तू कशा मिळवाव्यात, इथं काहीतरी समस्या आली तरच ते गुरुकडे येणार. पण ते गुरुकडे येऊन आम्हाला ज्ञान द्या, अध्यात्माचं ज्ञान, जगामध्ये अशी कुठे अद्भुत वस्तू आहे का ज्याला देव म्हणतात, आत्मा म्हणतात, परमात्मा म्हणतात. आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवलं, देवारा केला, इथं देव आहे, इथं पूजा कर, हे आपण करत चाललेलो आहोत. पण तेवढं खोलवर आपण जातो का? हे काय आहे बरं, हे खरंच देव असतात का? क्षुद्र देवता असतात का? भूतकेता असतात का? असतील तरी पण ते आपल्याला कसे दिसतील? त्यांची आणि आपली भेट कशी होईल? म्हणजे कुतूहल कमी पडतंय समाजामध्ये. समाजामध्ये काय होत आहे माहिती आहे का? सगळे भोगप्रवण लोक जास्ती आहेत. त्या भोगामध्ये बुडणारे जास्ती लोक असल्यामुळं एवढं डोकं कोण पिकवून घेत नाही. आता तुम्ही इतके लोक इथे मठामध्ये येतात, नमस्कार केले, हा महाराज आम्हाला आशीर्वाद द्या, आमचं सगळं सुखी संसार चालू द्या म्हणून आशीर्वाद द्या म्हणून मागतात, जातात निघून आपलं. हा, म्हणजे.
आम्हाला अध्यात्माविषयी काय पाहिजे असं कोण तुम्हाला म्हणत नाही.
विचारत नाही. कमी बोटावर मोजण्याइतपत लोक असतात की ज्यांना अध्यात्माची प्रगती हवी आहे. अध्यात्माची प्रगती हवी आहे तर मग तसे ज्ञान देणारे गुरु पण आहेत ना जगावरती, जगाच्या पाठीवरती देवाने तयारच करून ठेवलेले आहे. त्याचा वापर करून घेत नाही आपण.
म्हणजे आहे पण त्याचा आपण
आपण करून घेत नाही. आता बघा, गुरु प्रत्येक प्रांतामध्ये गुरु, जसे प्रत्येक गावामध्ये पोलिसांची व्यवस्था आहे चोऱ्यामाऱ्या होऊ नये म्हणून. आता बाहेरच्या चोऱ्यामाऱ्या भौतिक जगामध्ये पोलिसांची व्यवस्था आहे, आंतरजगतामध्ये आपल्या मनामध्ये जे काम क्रोध वगैरे चोर आहेत त्यांना पकडण्यासाठी पण गुरुची व्यवस्था आहे. त्या गुरुकडे जायला पाहिजे, त्यांचं ते अगाध ज्ञान आपण समजून घ्यायला पाहिजे. त्या वाटेवरती तुम्ही चालू लागाल तर त्या आध्यात्मिक जगामध्ये जे फायदे होणार आहेत ते तुम्हाला होणार आहेत. आणि सगळ्यात मोठा फायदा अध्यात्माच्या जगातलाच खरा फायदा, हा खरा फायदा. ह्या जगामध्ये तुम्ही कितीही संसार करा, खरं सुख इथं कुठे मिळणार आहे तुम्हाला? होय ना, खरं सुख याच्यामध्ये मिळणार नाही. खरं सुख याच्यामध्ये मिळालं असतं तर सगळे त्यातच मग्न झाले असते. मग गौतम बुद्धांनी हे जग सोडून परत तपश्चर्या करायची गरज नव्हती. ज्ञानेश्वर महाराजांचा त्याग बघा, त्यांचं ज्ञान बघा, हे कशासाठी आहे? हे शेवटी आपल्याला तिथे जाऊन पोहोचायचं आहे. आता एवढंच आहे की ह्या भोगाचं हे जे खेळणं आहे, हे जे केवढं लवकर तुम्ही खेळून संपवताय, खेळून तेवढं बरं आहे. पटकन त्यातून बाहेर पडून जे आपल्याला मिळवायचं आहे, जे आपल्याला ज्ञान मिळवायचं आहे, ते ती प्रेरणा आतून आली पाहिजे. शेवटी ती प्रेरणा पण देवाच्या इच्छेनेच होते. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठला आवडे. सगळ्यांना देव कसा आवडतो बरं? देवाकडे प्रवृत्ती होण्यासाठी पण अनंत जन्माचं पुण्य पाहिजे आपल्याला. ज्ञान समजून घेणे, तसा गुरु मिळणे पण फार कठीण आहे. तीन गोष्टी फार दुर्मिळ आहेत असं सांगतात. मनुष्य जन्म फार दुर्मिळ आहे. मनुष्य जन्म मिळण्यासाठी पण कित्येक जन्म आपण खर्ची घातलेले आहेत. कित्येक जन्म आपण कुत्रं मांजरं होतो, कित्येक जन्म आपले दगड धोंड्याचे, डोंगराचे, झाडावेलींचे झालेले आहेत. आता आपण मनुष्य होऊन जन्माला आलेलो आहोत, बरोबर आहे का? मग आता मनुष्य होऊन जन्माला आलोय म्हटल्यानंतर ही फार मोठी उपलब्धी आहे. मग आता त्या देवाने आपल्याला मनुष्य रूपात जन्माला घातलेलं आहे. मग आता त्यानंतर ह्याचं पुढचं काय प्रगती झाली आपली? पशुपक्षापासून ओलांडून आपण मनुष्य जन्मात आलेलो आहोत. आता ह्या मनुष्य जन्मामध्ये येऊन आपण नवीन ज्ञान, याच्या पुढचं ज्ञान प्राप्त करून जे अंतिम लक्ष आहे ते मिळवलं तर ह्या माणसाच्या जीवनाचं सार्थक आहे.
तर तुम्हाला काय म्हणायचं की ह्याच्यात देव आहेत कशी
जगामध्ये सगळे आहेत, चांगल्या शक्ती आहेत, वाईट शक्ती आहेत, सर्व काय आहे या जगात, सगळंच आहे.
आणि ह्या भूताप्रेतांचा संहार करण्याकरता ह्या समाजाने आताच्या म्हणजे कशा दैवतांकडे गेलं पाहिजे किंवा गुरूंकडे गेलं पाहिजे किंवा हे आता आपण जगामध्ये बघतो अनेक हे अंगात येणारे लोक आहेत किंवा कुठं कौल लावणारे लोक आहेत, याच्याविषयी तुम्ही काय सांगाल की हा जे लोकांनी त्रास होतोय भूताच्या किंवा त्यांचं काय?
त्याच्याकरता ह्या सामान्य जनांनी साधू संतांच्या सहवासात गेलं पाहिजे, मंदिरात गेलं पाहिजे, सामान्य जनाकडे गेलं पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
आता हे असं आहे की भूताखेतांचा त्रास होतो. ते काही वेळा आपल्या अंगात शिरतात, भूत बडवतात, बघतो आपण खेड्यापाड्यातून सगळं असतं.
चालतंय ना?
हा, चालतंय. आता असं आहे की भूत का बडवतात? भूत का बडवतात तर आपल्याकडून काहीतरी चूक झाल्यामुळं. त्या शिवपरमात्म्याने ह्या भूतांची निर्मिती केली, बरोबर आहे का? त्यांचीच एक जात आहे, त्यांची भूतांची एक योनीच आहे, म्हणून शिव भगवंतांना आपण भूतनाथ म्हणतो. प्रत्येकाला काहीतरी कारण आहे. आता ही भूतं का निर्माण केली की जे अनितीने वागतात, अनाचार, अनिती, अधर्माने जे वागतात ते त्यांना त्रास देण्यासाठी ही या विश्वाची, या विश्व नियंत्रण करणारा जो परमात्मा आहे ना, त्याचीच ही योजना आहे. आता जेव्हा आपल्याला भूताखेतांचा त्रास होतो, मग तेव्हा त्रास झाल्यानंतर पक्का ओळखायचं की आपण आपल्यामध्ये काय होतंय, काहीतरी कमी पडत आहे. जसं की लहान मूल माती खात आहे म्हणजे कॅल्शियम कमी पडत आहे म्हणून ते माती खात आहे. मग डॉक्टर काहीतरी कॅल्शियमचं औषध देतो, मग ते मूल माती खाणं बंद करतं. त्याप्रमाणे म्हणजे आपल्यामध्ये अध्यात्म कमी पडत आहे, अध्यात्म कमी पडत आहे, सत्प्रवृत्ती कमी पडत आहे, धर्म कमी पडत आहे, पारमार्थ आपल्याकडून होत नाही, म्हणून या भूताखेतांचा त्रास आपल्याला होत आहे. अशुद्ध विचार, अशुद्ध भावना असल्यामुळं त्या भूताचा स्वभाव आणि आपला स्वभाव एक झाला की तरी कुठल्या तरी पातळीवरती ते आपल्यामध्ये प्रवेश करू शकतात. ही वैज्ञानिकरित्या सत्य घटना आहे आणि ह्याच्यावरती संशय घ्यायचं कारण नाही. असतात ते भूत, नसतात असं नाही, ते आपल्यावर अटॅक पण करू शकतात.
घरामध्ये आता ह्या सामान्य जनांनी
मग सामान्य लोकांनी काय करावं की ते देवारे करणे काय काय म्हणतो आपण, ते देव सांगणारे इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आपलं कुठं चुकत आहे, आपलं कुठं चुकत आहे अंतरंगामध्ये आपण डोकावून ते परीक्षण करून बघावं. आपण काय जास्त खोटं बोलत आहोत का? हा, जास्तीत जास्त असत्याने वागणारे, खोटं बोलणारे, अनितीने वागणारे, अनाचार करणारे, चारित्र्यहीन व्यक्ती, अशा लोकांनाच या अशा अशा घटनांचा, ज्यांना फार चिंता आहे, त्यांच्या जीवनामध्ये फार दुःख आहे. आता ज्यांना भूत वगैरे बडवलं असेल ते बघा तुम्ही, कुठल्या तरी चिंतेने ग्रासलेले असतात. मग ती चिंता दुःख का झाले बरं त्यांना? काहीतरी चूक केली ना त्यांनी, बरोबर आहे का? काहीतरी त्यांनी चूक केल्यामुळंच त्रास व्हायला लागला.
त्यांना त्रास.
ते चूक ओळखून ती चूक सुधारण्याचं राहून गेलं बाजूला. तिथं ते देव सांगतात, त्यांच्या अंगात ते देव येतो, तिकडं जावा इकडं जावा. मग अशा महाराजांच्या पाठीमागं लागून मग ते महाराज लोक काय करतात, ते एवढे हजार द्या, तेवढे हजार द्या, असं करा आणि तसं करा. हे सगळं अंधश्रद्धेचा बाजार चालतो, बरोबर आहे का? लोक मूढ आहेत, लोक अज्ञानी आहेत, अंध आहेत, म्हणूनच अशा महाराजांचं फावतं.
खरं तर महाराजांनी हे समजावून सांगायला पाहिजे की भूतकेत का बडवतात, कुठं आपलं चुकत आहे. हे जास्तीत जास्त कोण सांगत नाहीत, हे महाराज लोक जास्त सांगत नसतात, कारण त्यांना आपला धंदा चालवायचा असतो. ते पण पैसे कमवायच्या नादाला लागले असतात. पण जो खरा गुरु असतो, जो मनुष्य जातीचं कल्याण इच्छिणारा असतो, तो असं काहीतरी पैसे लुबाडणे असं काही करत नसतो. तो व्यवस्थित ज्ञान देतो. खरा गुरु कोण आहे? जो ज्ञान देतो तोच खरा गुरु. अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकय चक्षुर उन्मीलितम येन तस्मै श्री गुरुवे नमः. अध्यात्माचं नितळ नितळ जो ज्ञान सांगतो तोच गुरु, आणि यातून बाहेर काढायला तो सहाय्य करतो. ज्ञान समजावून सांगून त्यातून बाहेर पडायला तो मार्ग दाखवून देतो. बरोबर आहे का? तर ते पूर्ण सायन्स समजून घ्यावं. भूताचं आणि देवाचं तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. आता समजा की इथे एक खोली आहे आणि ह्या खोलीमध्ये, ह्या कोपऱ्यामध्ये मी सगळं घाण वस्तू ठेवलेलं आहे. केर, कचरा, सगळं घाण, राड आहे, गटारीत जे घाण असते सगळं घाण इथं ठेवली मी आणि त्या कोपऱ्यामध्ये सगळी फुलं ठेवली मी. तर जेव्हा मी घाणीजवळ येऊन बसू, मी बसेन, तेव्हा मला कसं वाटेल? किंवा इथं उठून जाऊ बाबा, साहजिकच आहे मला तिरस्कार निर्माण होईल, जुगुप्सा काहीतरी असं कसं तरी होईल मला, बरोबर आहे का? ते जर मी फुलांच्या जवळ बसू तर, फुलांच्या जवळ मी बसलो तर मला आल्हादित होईल, प्रसन्नता निर्माण होईल, बरोबर आहे का? आणि अजून एक सांगायचं तर, आता मी घाण इथं आणून टाकली, आता इथं काय येणार आहे त्या घाणीकडे बघून? तिथं काही फुलपाखरं येणार नाही. तिथं आली तर काय चिलटं येतील, माशा येतील, म्हणजे जे घाणेरडे किडे आहेत तेच तिथे येणार आहेत. आणि फुलांच्याकडं भुंगा येईल त्या वासामुळं, किंवा मधमाशी येईल, किंवा फुलपाखरू येईल, बरोबर आहे का? त्याचप्रमाणे ही जी घाण आहे ना, ते घाण म्हणजेच आपले दुर्गुण. आपण आपल्यामध्ये दुर्गुण जर पोचलो, मनाच्या खोलीमध्ये दुर्गुणांची जर आपण पोषण वाढवत गेलो, दुर्गुण वाढवत गेलो, तर मग तिथं ते भूतरूपी प्रेतरूपी चिलटं येणारच आहे. ते कोणीच रोखू शकत नाही. भूत खेत राक्षस हे सगळे आहेत ना, ते नसतात असं म्हणायचं नाही, असतात ते. रामदास महाराजांनी हे मान्य केलं, दासबोध वगैरे वाचा. तर ह्या ज्या दुष्ट शक्ती आहेत ना, त्या कोणाकडे आकर्षित होतात तर ज्यांच्याकडे दुर्गुण असतात. मग ते दुर्गुणच तुम्ही काढून टाकलं तर ते भूतकेत तुम्हाला त्याकडे येतील कशासाठी? ते उलट तुम्हाला घाबरून पळतील. मग जसं की अग्नीकडं जिथं आग आहे तिथं चिलट किंवा माशा शक्यच नाही, तिथे येणं शक्यच नाही. त्याप्रमाणे अध्यात्मरूपी सत्प्रवृत्ती पारमार्थरूपी अग्नी जर तुमच्यामध्ये निर्माण झाला, आत्मज्ञान, आत्मजागृती, पारमार्थ, मग तिथं भूतकेतांना जागाच नाहीये. मग ते भूतकेत बघून घाबरून पळून जाते. म्हणून जे संत असतात त्यांच्याकडे भूत येत नाही, ते पळून जातात. त्यासाठी ते मारुतीची उपासना करतात, हनुमान चालीसा म्हणतात.
कोण गुरुचरित्र वाचतं, कोण विष्णू सहस्रनाम वाचतं, त्याच्यामध्ये पण शक्ती आहे. जे मंत्र असतात ना, दैवी मंत्र, ते म्हणत गेलं तरी पण भूतकेत पळून जातात. उगीच आपण त्या महाराजाकडं या महाराजाकडं त्यांनी काय सांगितलं, प्रत्येक जण महाराज काहीतरी काहीतरी नवीन सांगतो. कोण कोण महागड्या अंगठ्या देतात, हे अंगठी घाला, कोण कोण सांगतात होम हवन करा. हे सगळं खर्चक बाबी असतात आणि त्या खर्चिक बाबीमध्ये त्यांचा प्रॉफिट अजेंडा असतो, प्रॉफिट अजेंडा, त्याचं काहीतरी एक स्वार्थाचं लाभदायक असं त्यांनी राखून ठेवूनच हे सांगितलं.
तर आताच आपण भास्करानंद स्वामी यांच्याकडून देव, भूत, खेत आणि स्वामींनी आपल्याला सांगितलं की संतांच्या सहवासात गेल्यानंतर आपल्यातले दुर्गुण नाहीसे होतील आणि दुर्गुण नाहीसे झाल्यामुळं आपल्याकडं जी काही वाईट शक्ती किंवा वाईट विचार येणार आहेत त्यातून आपण मुक्तता हो. तर स्वामींचं म्हणणं आहे की आपण साधू संतांच्या सहवासात जाऊन, चांगल्या साधू संतांच्या सांगितले त्यांनी, चांगल्या साधू संतांच्या सहवासात जाऊन आपला मन स्वच्छ केलं पाहिजे आणि आपल्यातले दुर्गुण काढून आपला संसारिक मार्ग मोकळा केला पाहिजे. ओम नमः शिवाय.